नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
म्हसळ्यात आद्यापही गोवंशाची तस्करी सुरूच. बजरंग दल आणि गोरक्षकांनी गोधन तस्करांसह ट्रक पोलिसांच्या ताब्यात दिला. म्हसळा शहरातील बजरंग दल कार्यकर्ते आणि गोरक्षकांनी गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला शहरापासून केवळ 5 किलोमीटरच्या अंतरावर चिखलप फाट्याजवळ गोवंशाची तस्करी करणारे बापलेक आणि साथीदारांसह तिघेजण आणि सशक्त गोधन पकडले. गोरक्षकांनी पोलिसांच्या ताब्यात देण्याची घटना घडली. गोरक्षकांनी हिंदू संस्कृतीप्रमाणे पवित्र असे तस्करी होणारे गोधन पकडून गुरुपूजन केले आणि कर्तव्याला जागले, अशी चर्चा श्रीवर्धन म्हसळा तालुक्यातील हिंदू समाजात होत असून गोरक्षकांचे कौतुक होत आहे. गोवंश तस्करीच्या तालुक्यातील अनेक घटनांचा अभ्यास करता गोरक्षक कर्तव्यदक्ष ठरतायत, असे म्हसळाकरांचे मत झाले आहे. तर म्हसळा पोलीस गोवंश तस्करी, महिला सुरक्षा आणि शहरी वाहतूक रहदारी, नागरिकांच्या जीवित्वाच्या सुरक्षेला प्राधान्य देण्याबाबत कमी पडतात अशी चर्चा आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.